औंढा नागनाथला कीर्तन कशाला, तुमचं कीर्तन पंढरपूरलाच चालू द्या ना. पण कुणीच ऐकत नव्हतं, सर्वजण कीर्तन ऐकण्यात मग्न होते. म्हणून त्यांनी नामदेव महाराजांच्या हाताला धरलं आणि त्यांना देवळाच्या बाहेर आणून थांबवलं. तेव्हा त्यांना वाटलं नामदेव महाराज गेले म्हणजे आता श्रोते आहेत, श्रोते आता मस्त दक्षिणा देणार. पण श्रोते पण श्रोतेच होते हो, त्यांनी दक्षिणा देणाऱ्यातले नव्हते, तिथं ठेवलेली दक्षिणा घेणाऱ्यातले होते. सगळे नामदेव महाराजांच्या मागे बाहेर आले. नामदेव महाराज मंदिराच्या मागे येऊन कीर्तन सुरू केलं. नामदेव महाराज म्हटले, देवा आमच्यावर रुसलात का? आमचं कीर्तन चालू असताना असं झालं. तेव्हा देवाने नवलक्ष पताका, नवरस म्हणजेच नवभक्ती स्वर्गातून पाठवली आणि कीर्तन रंगात आलं. पण आता विषय होता तो नागनाथ देवाचा. त्यांना वाटत होतं आता पंडित आधीच चिडलेले होते, म्हणजे श्लोक अशा मोठ्याने म्हणायचे की नागनाथ सुद्धा स्वतःच्या कानामध्ये हात घालून बसले होते. त्यांना ऐकायचं होतं कीर्तन, पण तिकडं लागले होते ते पंडितजींचे बेसूर आवाजातले श्लोक. मग त्यांनी म्हटलं आता आपण काय करायला पाहिजे, आपल्याला तर ऐकायचंय कीर्तन. त्यामुळे देवानी देऊळच फिरवलं. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. म्हणून शास्त्रज्ञांनी सुद्धा मान्य केलं की औंढा नागनाथचं देऊळ हे फिरवलेलं आहे. म्हणून औंढा नागनाथच्या नंतर यात्रा आली ती म्हणजे सातपुऱ्याला. सातपुऱ्याला हरपाल नावाचं